लाईट येते ना, लाईट.
नाही. ओके.
आदरणीय सुरेखा वहिनी निघोट यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांचं अभिष्टचिंतन करण्यासाठी उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, ज्यांनी ज्यांनी आपल्याला अतिशय मोलाचं प्रबोधन केलं, आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक, लोकसभेचे निरीक्षक आणि आपले संघटक आदरणीय राजाभाऊ बाणखेले, आदरणीय विजयाताई, सर्व सन्माननीय व्यासपीठ, सगळ्यांची भाषणं झालेली आहेत, अभिष्टचिंतन सोहळा देखील झालेला आहे आणि फेट्यामध्ये तुम्ही एकदम अगदी खतरनाक रणरागिणी दिसताय.
झाशीची राणी, झाशीची राणी.
विजयताई, त्यांचा आणि आमचा परिचय हा काल नाही. त्यांच्या लग्नाला वरातीत मी नाचलो होतो. एवढी आमची भांडणं होतात ना, त्याला कारण नसते, प्रेमाची भांडणं आहेत ते. आणि राजाभाऊ, आपण उल्लेख केला की जोडी कशी असावी. पूर्वी आपण पुस्तकात वाचायचं हिर रांझा, लैला मजनू, तसे अलीकडं अनिल सर आणि सुरेखा वहिनी असं मला बोलू दे ना, असं म्हटलं तरी माझं ऐका, मला बोलू द्या मग तुम्ही बोला. असं म्हटलं तरी वावगं होणार नाही, कारण राजाभाऊंनी जो उल्लेख केला, एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागं ज्यावेळी स्त्रीचा खंबीर पाठिंबा असतो त्यावेळी तो पुरुष यशस्वी होतो. इथं आमच्या वहिनी यशस्वी होण्यासाठी आमच्या अनिल सरांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. पण त्यांनी आता एक वेगळाच गौप्यस्फोट केला की तुम्ही त्यांना पद दिल्यामुळं मागं मागं फिरायला लागतंय. तुम्ही खोटं बोललात, कारण तुम्ही कॉलेजपासून त्यांच्या मागं मागं फिरताय, आम्ही जवळून बघितलंय. आणि हे खूप चांगलं आहे खरंच. दोघांचा जो विचार आहे किंवा जे एकमेकाच्या बद्दल जो आदर आहे तो गेले अनेक वर्ष आपण सगळ्यांनी जवळून बघितलेला आहे. बाळश्रीराम दादा, मला आवर्जून नारायण दादाची आठवण.
दादांनंतर त्यांची सगळी मुलं म्हणजे प्रकाशदादा असतील, अरुण असेल, अनिल सर असतील, ज्या पद्धतीनं शिवसेनेचं काम केलं, प्रत्येक दसरा मेळाव्याला तालुक्यातून कोण किती गाड्या आणतात यापेक्षा 2 टेम्पो भरगच्च भरून सगळे लोक दसरा मेळाव्याला आल्याचं आम्ही गेली अनेक वर्षापासून बघत आहोत आणि ती परंपरा तुम्ही सातत्याने आजपर्यंत ठेवलेली आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी काम केलंय खरंच अतिशय सुंदर काम आहे. शिवसेना पक्षवाढीसाठी निघोटवाडीचं राहिलेलं योगदान संजू भाऊ सगळ्यांचं फार मोठं आहे, मोलाचं आहे आणि तालुक्यासाठी हा एक अतिशय आदर्श आहे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. दिलीपरावांनी देखील इथं येऊन फारच म्हणजे मी तर म्हटलं ते आता त्यांचं कवी मन जागं झालं की काय. राजाभाऊंना मी कानात बोलत होतो, म्हटले यांनी आज खूप पाठांतर करून आलेत, अगदी सह्याद्रीचा कडा आणि हिमालयन काय काय इथं पण काहीतरी लिहून ठेवलंय. चांगल्या शुभेच्छा दिल्या. सुरेखा वहिनी ज्या ज्या ठिकाणी जातात, मग बैलगाड्याचा घाट असेल, खरं तर महिलांनी बैलगाड्याच्या घाटामध्ये जाण्याचं धाडस हे फार कमी महिला करतात. ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतोय त्या ठिकाणी सगळ्यात पुढं पहिलं जाऊन अगदी शिवाजी चौकापासून अन्यायाविरुद्ध संघर्ष करणारी आमची वहिनी, आज तुमचा वाढदिवस खूप अतिशय मनापासून शिवसेना परिवाराच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमचं उर्वरित आयुष्य अतिशय सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो, आनंदाचं जावो, उत्साहाचं जावो, उत्तम आरोग्यदायी जावो. आणि आमच्या त्या भरतरावांच्या लाडकी बहीण योजनेतली लाडकी बहीण आहे. आणि भरतराव नेहमी सांगतात, तुमच्या मागे असा सागाच्या तुळईसारखा मी भाऊ आहे, तुम्हाला काही काळजी आहे का? त्यामुळे तुम्हाला काय भविष्यात काळजी राहणार नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं एकोप्यानं आपण सगळेजण काम करत आहोत. असाच एकोपा पुढच्या काळामध्ये सगळ्यांचा कायमस्वरूपी टिकून राहील अशा प्रकारची मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जो आपल्याला आदर्श विचार दिलेला आहे, शिवसेना घडवण्याचा, सामाजिक काम करण्याचा आणि एकत्र राहण्याचा, निष्ठेने राहण्याचा हा जो आपल्याला विचार दिलेला आहे, आदरणीय पक्षप्रमुख यांनी देखील अतिशय विनम्रपणे समाजाचे सामाजिक काम करण्यासाठी जो आपल्याला विनम्र अशा प्रकारचा मंत्र दिलेला आहे आणि आदरणीय आदित्य साहेब यांनी देखील आपल्याला लढावं कशी एक चांगली प्रेरणा दिलेली आहे. हा सगळा सुरेखचा संगम आपण घेऊन पुढे जाऊ आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचा हातभार मोलाचा राहील अशा प्रकारची खात्री या ठिकाणी मला वाटते. उपस्थित पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं, सगळे जुने जाणते शिवसैनिक, नवीन पिढीतले शिवसैनिक, सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला पुन्हा एकदा उदंड आयुष्य मिळो अशी आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.